नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण विद्या विज्ञान भाग दोन यामधील प्रकरण पाचवे हरित ऊर्जेच्या दिशेने याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण औष्णिक ऊर्जेवर आधारित विद्युत ऊर्जा निर्मिती केंद्र या घटकासंदर्भात माहिती करून घेणार आहोत. आता चला आपण आता आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये औष्णिक ऊर्जेवर आधारित विद्युत ऊर्जा निर्मिती कशा प्रकारे होते, तर यामध्ये वाफेवर वापरले जाणारे किंवा वाफेवर चालणारे जे टर्बाईन असते त्याचा वापर आपण इथे केला जातो. टर्बाईनबद्दल माहिती आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे, ते कशा प्रकारचं असते ते. तर यामध्ये काय करतात, तर कोळशाचे ज्वलन करून निर्माण झालेली जी उष्णता असते तिचा वापर बॉयलरमध्ये पाणी तापवण्यासाठी केला जातो. या पाण्याचे रूपांतर उच्च तापमानाच्या आणि उच्च दाबाच्या वाफेत होते. या वाफेच्या शक्तीने टर्बाईन फिरते, त्यामुळे टर्बाईनला जोडलेले जे जनित्र असतं ते फिरून विद्युत निर्मिती होते. याच वाफेचे रूपांतर पुन्हा पाण्यात करून ते बॉयलरकडे पाठवले जाते. ही रचना जी आहे ती ह्या आक प्रवाह आकृती म्हणजे फ्लो चार्ट पाच पॉईंट पाचमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे. इथे इंधन कोळसा आहे, पाण्यापासून वाफेच्या निर्मितीसाठी बॉयलर वापरले जाते. वाफेचे वाफेवर चालणारे हे टर्बाईन आहे आणि वाफेचे रूपांतर पुन्हा पाण्यात करण्यासाठी हे वापरतात जनित्र आणि ही विद्युत ऊर्जा. आता विद्युत निर्मिती करण्यासाठी उष्णता ऊर्जेचा इथे वापर होत असल्याने अशा विद्युत निर्मिती केंद्राला औष्णिक विद्युत केंद्र असे म्हणतात. औष्णिक विद्युत निर्मिती केंद्रात कोळशातील रासायनिक ऊर्जेचे रूपांतर टप्प्याटप्प्याने विद्युत विद्युत ऊर्जेत होते. टप्प्याटप्प्याने होणारे हे ऊर्जेचे रूपांतर ही जी आकृती आहे फ्लो चार्ट पाच पॉईंट सहा यामध्ये दाखवलेली आहे बघा. कोळशातील रासायनिक ऊर्जा, औष्णिक ऊर्जा, वाफेतील गतिज ऊर्जा, टर्बाईनमधील गतिज ऊर्जा आणि विद्युत ऊर्जा. आता इथे विचार करा, त्यांनी आपल्याला प्रश्न विचारले त्याची उत्तरं बघूयात. आता आपण कोळशातील ऊर्जेला रासायनिक ऊर्जा का म्हटले जाते, तिचे त्याचे इथे उत्तर आहे. दुसरा प्रश्न आहे, टर्बाईन फिरवण्यासाठी वाफच का वापरतात, तर त्याचं इथे उत्तर आहे. आता औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र आराखडा हा जो आहे तो इथे आपल्याला त्यांनी ह्या आकृतीमध्ये दाखवलेला आहे. तर याच्यानुसार काय आहे की एखादे औष्णिक विद्युत केंद्र जर तुम्ही पाहिले असेल तर तुम्हाला तिथे दोन प्रकारचे मनोरे दिसतात. नेमके ते मनोरे कशाचे असतात? औद्योगिक विद्युत औष्णिक विद्युत निर्मिती केंद्राची आकृती पाहिल्यास याची उत्तरे आपल्याला पाहायला मिळतील. म्हणजे इथे हे बघा, हा एक मनोरा आहे. तर औष्णिक विद्युत निर्मिती तंत्राची रचना समजून घेताना ही जी आकृती आपल्याला दिलेली आहे तिचा ह्या आकृतीशी आराखडा जर ताडून पाहिला तर आपल्याला काय लक्षात येतं की केंद्रामध्ये बॉयलर असते, एक टर्बाईन असते, जनित्र आणि संगणन यंत्र यांची रचना लक्षात येते आपल्याला ह्याच्या ह्या आराखड्यावरनं. मग बॉयलरमध्ये काय होतं तर इंधनाचे म्हणजे कोळशाचं ज्वलन होतं. त्याच्यातनं काय होतं, वायू उत्सर्जित असतो. जो वायू उत्सर्जित होतो तो काय होतो, ह्या उंच धुराड्यामार्फत तो काय होतो, बाहेर टाकला जातो, हवेत सोडला जातो. तप्त व उच्च दाबाच्या वाफेने टर्बाईन फिरवल्यानंतर त्या वाफेचे तापमान व दाब कमी होतात. अशा वाफेतील उष्णता काढून घेऊन म्हणजेच तिला थंड करून तिचे पुन्हा रूपांतर पाण्यात करण्यास केले जाते. आणि या वाफेतील उष्णता काढून घेण्याचे काम संघनन यंत्र या भागात कूलिंग टॉवरमधील पाण्याद्वारे केले जाते. कूलिंग टॉवरमधील पाणी संघनन यंत्रातून फिरवले जाते. त्यामुळे वाफेतील उष्णता कूलिंग टॉवरमधील पाण्याला मिळते व वाफ थंड होऊन तिचे पुन्हा पाण्यात रूपांतर होते. ही आकृती जर तुम्ही बघत गेलात तर तुमच्या हे लक्षात येईल मी काय सांगते ते. ही उष्णता मग बाष्प व तप्त हवेच्या रूपात कूलिंग टॉवरमार्फत बाहेर टाकली जाते. औष्णिक विद्युत निर्मिती हा जरी विद्युत निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणात वापरला जाणारा मार्ग असला तरी अशा प्रकारच्या विद्युत निर्मितीमुळे काही समस्याही निर्माण होतात. त्या समस्या बघा कोणत्या आहेत. तर पहिली समस्या आहे कोळशाच्या ज्वलनाने होणारे हवेचे प्रदूषण. कोळशाच्या ज्वलनाने कार्बन डायऑक्साईड आणि सल्फर डायऑक्साईड, नायट्रोजन ऑक्साईड यासारखे आरोग्यास घातक वायू उत्सर्जन होऊन वातावरणात ते उत्सर्जित होतात. कोळशाच्या ज्वलनाने उत्सर्जित वायूसह इंधनाचे सूक्ष्म कणसुद्धा वातावरणात सोडले जातात. यामुळे श्वसनाचे गंभीर आजार उद्भवतात. आणि यामध्ये वापरले जाणारे इंधन अर्थात कोळसा याचे भूभागातील साठे मर्यादित आहेत. यामुळे भविष्यकाळात विद्युत निर्मितीसाठी कोळशाच्या उपलब्धतेवर मर्यादा येतील. आता माहीत आहे का तुम्हाला भारतातील काही प्रमुख औष्णिक ऊर्जा आधारित विद्युत के निर्मिती केंद्र व त्यांची मेगावॅट्स क्षमता पुढीलप्रमाणे आहे. ती इथे त्यांनी आपल्याला दिलेली आहे.